लाडक्या बहिणीचे पैसे जे काही देतो आहोत, आता हे पैसे दिल्यानंतर याच्यातनं हा पैसा ते स्पेंडच करतायत किंवा कुठेतरी मिनिंगफुल गेनफुल गोष्टींना लावतायत. त्या ज्या काही खरेदी करतायत त्यातनं अर्थव्यवस्थेला तर चालना मिळते. आता अनेक लाडक्या बहिणींनी त्याच्यातनं गुंतवणुकीतनं 50,000 रुपये कर्ज घ्या, 2 लाख रुपये कर्ज घ्या, 5 लाख रुपये कर्ज घ्या, आपला व्यवसाय उभा करा, अशा प्रकारचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू केलाय. त्यामुळे याला काही वेस्टफुल एक्सपेंडिचर नाही म्हणता येणार. या एक्सपेंडिचरने एवढंच आहे की ज्या गतीने तुम्ही तुमच्या ओन फंडमधनं इन्व्हेस्टमेंट करत होतात त्या गतीने तुम्हाला करता येणार नाहीये. म्हणून तुम्हाला आता तुमची जे काही मोड्स आहेत ते बदलावे लागतील. एक उदाहरण सांगतो की आता मल्टी मॉडेल कॉरिडॉर, आता मल्टी मॉडेल कॉरिडॉर जवळपास 70,000 कोटी रुपयाचा, 80,000 कोटी रुपयाचा जो आम्ही करायचं ठरवलं होतं, पहिल्यांदा तो ओन फंड्समधनं करायचं ठरवलं होतं. आता आम्ही त्याच्यामध्ये बदल केलाय. आता 22,000 कोटी लँड ॲक्विजिशनचे आम्ही लावू आणि उर्वरित पैसे जे आहेत हे आम्ही पीपीपी मॉडेलवर त्याचं काम करू, त्याच्यातनं ते आपण वसूल करू आणि त्याचं डेट सर्व्हिसिंग करू. म्हणजे गुंतवणूक तेवढीच होते आहे, फक्त गुंतवणुकीचं मॉडेल आपण चेंज केलं.